या गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
अरे नोट वापस देऊन दिली घरी यांची.
वो बैल लेके गए उनने जोड़ लगा के देख रहे बोलो.
जाऊ द्या पुढे. अरे अरे अरे, काय उभं करतात मला, उभं करा. जाऊ दे पुढे.
अरे
बस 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 बस, राहू दे, उभे राहू दे,
चला बरोबर.
उभे राहू द्या फक्त, बंद कर दे. चला, कोण आहे घेणार, कोण आहे? बोलो.
डायरेक्ट.
45. बर, किती रुपयाला घेता? हा, असं 40 ला.
15,000.
दादा, 2 मिनिटं मागितलं.
काही सांगा, याच्यात सांगा बरं.
एकच फायनल 35 ला.
हात सांगा, हात.
हातन बाहेर होत नाही दादा, व्यवस्थित बोलतो. माल बी चांगला आहे. या गोऱ्याचा व्यवहार चालू आहे. 30 मध्ये, 30 मध्ये आतमध्ये काहीतरी माग असं मागू राहिले, मागू द्या, कमी मागणारा घेतो, काही हरकत नाही.
या गोऱ्याचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
35,000 सांगितलेले, फायनल फायनल 35.
एकदम टॉप क्वालिटी शर्यतीचा गोरा आहे मित्रांनो.
एक नंबर क्वालिटीचा आहे. पुढे घे, पुढे घे. या जितू भाऊ, पुढे या. 2 मिनिटं, व्यवहार चालू आहे.
चालू आहे का? चालतं तुम्हाला.
द्या ना मोजा.
नाही, लेट भेटतील काही का?
भरोसा भरोसा नाही.
माणूस आहे.
दिला दिला, बाजूने बांधली ना.
धरून काय मोतेले.
अरे हा ना हो. अरे मला सतरा गिरे राहतात दादा. तो गुरा 5ला दिला, एक तासाने पैसे देणार आहे. झाली, काही हरकत. यांनी घेतला. नाव सांगा तुमचं.
नाव सांगा दादा, कुठले तुम्ही?
शिवाजी रामलाल पाटील.
शिवाजी रामलाल पाटील, भातखेडे. फक्त 5,000 दिलेला आहे तो बारीक. 100 सर, एका तासाने पैसे. दादा, मान्य आहे ना?
एका तासाने पैसे मित्रांनो या गोऱ्या.
चला चला, जितू दादा, जितू दादा.
हम दो दो बात हम बोलते, कुछ भी बोलते वाटत.
35. बर, किती रुपयाला घेता?
27,000.
34.5.
करो साड़ी करो, चोली करो, नेमका बोलो.
34. बर, किती रुपयाला घेता?
बोला तुम्ही.
बर, बोला बरं. तसं बोलू नका, बारीक बोलून चालत नाही.
27,000 जागा होऊन जात लोकांना.
27-28 ला मागू राहिले, 34 सांगितले. सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे. सरका बाजूला. या गोराचा व्यवहार आहे, याचा व्यवहार चालू आहे.
तुम्ही काय करते माऊली? बोला.
बरं, एकच बोलू दादा, जितू दादा.
एकच यस नो हा.
पहलवान, डाव करायचा.
हो.
34.
नाही.
नाही. बरं, किती रुपयाला घेता?
चांगलं.
किती?
27,000.
बोला बरं, घेता किती रुपयाला?
चांगला ना. 27,000.
27-30 ऐकले
हा
पहलवान धाव धावा.
तुम्ही.
तीच नाही ऐकले.
शिजणार दुसरा का नाही? मी काय म्हणतो, तुम्ही शिजणार दुसरा का नाही?
तेच तर होता तुमच्या दुकानावर. तुम्ही डेक मोठी करून घेता, शिजवून घेता, लोकांना जवळून देता.
मी काय म्हणतो,
नाही पहलवान, तुम्हाला राईस प्लेट वाढेल तुम्हीच का?
असं आहे,
द्या नका द्या. 28,000 रुपयाचा गोरा घ्या.
दोन कमीला मागितले, 30ला दोन कमीला मागितलेला आहे. आपण 33 सांगितलेले फायनल. तोंडात निघले 33.
निघून गेला ते तोंडातून.
हो, बोलता बोलता निघालं.
ते तर 45च होत ते. द्या दादा द्या.
निघणारच. तुम्ही 2 मिनिटं ऐकून घ्या. तुम्ही इकडे पण इशारा चालू आहे, पण तुमची नोट आहे दादा,
अहो
हा
दुसऱ्याची नोट घेणार नाही.
त्या बोलीवर जरा चालतो तुमचा.
साईडला. अरे हात सोडा,
तेच तर पिक्चर आहे.
मला दुसऱ्या वेटिंग मध्ये गिऱ्हाईक उभा आहे, फटाफट बोला, टाइम करू नका.
हा हात सोडा, हात सोडा.
बोला बरं. 33.
करा मीठ आहे ना, करा
सर्वांचं म्हणणं आहे 30 ला व्यवहार करा.
करा बुवा.
सर्वांचं म्हणणं आहे 30 ला करा. आपण 33 सांगितले बरं. 32.
नाही हो,
नाही आतमध्ये यावर होईन दादा, वरून यावर होत नाही. आतमध्ये होता तुमचं सांगा.
जितू दादा,
बरबरीचा करा पहलवान.
नाही होत, नाही होत.
दादा जितू भो.
1000 कमीचा द्या.
बरं 31चा
पहलवान
चाल द्या मग तुमचं पिसणार
हो शेठ, जाऊ दे, त्यांचं म्हणणं आहे ना आतमधून सारखा
असं कॅमेरा दाखवू राहिला
बाळा.
कोणी अजून घेणार?
ते काय ते ना दादा
आणो इकडं.
पहलवान जे हो सर्व
काहीच बोलू नका, काही नाही. त्यांचं म्हणणं आहे ना करायचं 30,100 ला गोरा द्या, जाऊ द्या. मारा ताप,
असं.
द्या मोकळ्या मनानं.
मारा ताप.
41,000 फक्त 30 100 ला दिलेला आहे.
बस
हा ते 41 सांगायचे.
पिस्टन आहे छोटा पिस्टन.
घ्या दादा, नाव सांगा,
चला पहलवान, हे आमचे पहलवान.
नाव सांगा. घे पैसे मोजून घ्या.
या पहलवान.
या पुढे घ्या बरं.
जितू दादांच्या हस्ते दिलाय तो.
ए बाबा पुढे घे, पुढे वासरे पुढे घे.
नाना तिरमल वरखेडी.
हे आमचे पहलवान, नाव सांगा पहलवान.
जितू दादा त्यांच्या जितू पहिला नाही त्यांच्या हस्ते आपण हा गोरा दिला आहे 30,100 ला. त्यांचं सगळ्यांचं म्हणणं शेठचं 33 ला, यांचं म्हणणं होतं कमी करा, फक्त 100 शेंडी लावली आणि गोरा दिलाय त्यांना.
बस बांध
चल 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 चल. घे पुढे घ्या, पुढे घेऊन मागा घ्या.
चला.
चला हा सारखे धरा, चारी सारखे धरा, चारी सारखे धरा.
क्वालिटी बघा वासरांची दादा, क्वालिटी बघा, क्वालिटी वासरांची एकच नंबर. राम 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 पहलवान.
दादा
काय सांगितले पप्पू दा यांचे?
दादा आता बघू गिऱ्हाईक आल्यावर बघू आता काय काय नाही.
वर तिकडे.
चालू गाडीचा माल उतरलेला आहे. चट किंमत सांगा भाऊला.
कोणते? ही जोडीचे आपण 71,000 सांगितले आणि ही जोडीचे 60,000 सांगितले.
हे वासरा
सांगायला कमी जास्त होणार आहे, गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही. घ्या पुढे घ्या,
चला दादा साईडला.
घ्या पुढं. इकडे घे.
बोला. चल चल. बघा दादा, वासराची क्वालिटी बघा, किती गोडवा आहे. रामश्याम. चला सरकाव दादा. हो हो, जाऊ द्या जाऊ द्या.
घ्या तिकडे घ्या.
दादा, किती जोड्या आणले आज?
आपण आज टोटल बैल आणले 25-30 बैल आणले इथं.
चला
3 गाड्या मला आला आहे.
घ्या पुढे घ्या, तिकडे घ्या तिकडे.
आणले मित्रांनो.
ए इकडे आण रे.
गौरव वाडीले.
मी काय म्हणू, त्या पहिलवान ना व्यवहार कर द्या ना.
थांबा, दे आपणच देतो. ए इथं उभे कर, सारखे उभे कर इथं. या आता किरायचा ना पाणी पाहिजे द्या.
अनोट शेटच्या दावणीचे गोरे मित्रांनो हे संपूर्ण. शेट, काय काय किमती सांगितल्या यांच्या?
ये जोडी आता सांगायला 60,000 प्रमाणे जोडी आहे. चारी वासरे घेतले ना तर आपण 1,20,000 ला देऊन 10,000 डिस्काउंट देऊ. हा 10,000 डिस्काउंट आहे.
10,000 डिस्काउंट आहे मित्रांनो चारी वासरांवर.
चारी अटी लागू आहे, एका मालकाने घेतले पाहिजे.
आटे लागू.
एका मालकाने चारी वासरे घेतले तर 10,000 डिस्काउंट. हा पा वासरे पा, एक शिक्क्याचे एक जातचे, आधा दोन दात,
आता दोन दात गोरे मित्रांनो.
आधा दोन दात. चारी एका मालकाने घेतले तर 10,000 डिस्काउंट. सौदा 1,20,000चा, 1,10,000 घेऊ.
1,10,000चे मित्रांनो चारी.
हा वासरे बी दाखवते दादा, पुढे न्या. हा नुसता वरतोय. बस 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 बस. ही जोडे 70,000 सांगायचे, गिरेक आल्यावर काय पण होणार आहे.
या इकडून निघा ते निघा.
हा चला द्या नोट द्या, कोणी घेणार आहे?
चला या इकडे या, पुढे या.
बघा आता हे वासर एक शिक्क्याचे एक जातचे वासरे आहे, 27,000च्या भावाने. किती?
27,000.
फक्त 27,000. हा म्हणजे 1,10,000 4 इंचे.
4 इंचे 1,10,000 मित्रांनो.
घ्या पुढे घ्या, पुढे घ्या.
हा मित्रांनो, बरं काय किंमत सांगितली दादा गोऱ्याची?
गोऱ्याचे 65,000.
65,000. पटाचा आहे का?
पटाचे आहे पैसे.
65,000 किंमत आहे मित्रांनो गोऱ्याची. पटाचा आहे. किती दात आहे तो?
चार
4 दात गोरा आहे मित्रांनो.
चार 10.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
98 22 97 98 91.
हा मित्रांनो, एकदम भारी गोरा आहे.
पहा मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीचा खोंड आहे. काय किंमत सांगितली याची? 35,000. किती दात आहे ते? चार दात गोरा आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी का? कामाची गॅरंटी मित्रांनो. या वासराचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
दादा मागू द्या, कोणी 12ला मागतं, कोणी 14ला मागतं. 14,000 त्यांनी मागितलेले, आपण 17 सांगितलेले. व्यवहार एकदम जवळ आहे, व्यवहार करणार आहे आपण.
हा.
हा बरं, 17ले 17ले
नाही दादा, काही नाही, काही नाही, काही नाही.
भरले आतोरातल्या.
शेठ, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा.
अय, इकडे चालू आहे ना.
लिहा ना, लिहा ना. 16ले मागच कोणी, 15ले मागच, 18 सांगेलेत.
हा, जाऊ दे.
नाही राहिले? नाही हो,
या हो, या शेठ.
नाही नाही हो. 2 मिनिट आता या म्हैस.
नाही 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 नाही.
एक शब्द सरका बरं मंडळी, मंडळी सरका, गोरा पाहू द्या बरं, सरका बरं मंडळी. एक शब्द बोला.
नाही, जाऊ द्या. नाही, जाऊ द्या, तुटेल माणूस. नाही ना, नाही ना, नाही ना.
नाही नाही जरा ऐका, थोडं ऐका ना.
अरे मजूर करणार माणूस आहे.
एक शब्द बोला फक्त, एक शब्द.
मजूर करणार माणूस आहे.
लुटू नका. दोन दोन मिनिट, एक शब्द बोला.
जाऊ द्या ना.
अरे बोला ना एक शब्द.
ताना मग. एक रुपया नाही.
एक शब्द बोला, बोला ना एक शब्द.
जाऊ दे. नाही नाही नाही. आज 100 वरल्या, आज 100 वरल्या, जाऊ द्या.
बापरे,
चला 100 वर जाऊ द्या. चला. चला इकडे भाऊ. चला मामा.
18,000 दादा, 15,100 ला दिलेला आहे फक्त
तिला गणेश सुखीला.
15.
15,100.
15,100. हा, चला इकडे, चला भाई इकडे.
नाव सांगा तुमचं. एक साईडला गाडी घेऊन पैसे घे.
नाव सांगा दादा. इकडे इकडे.
ओ शेठ.
सांगा, नाव सांगा.
ए, नाव सांगा बरं. नाही नाही
नाव सांग दादा. कुठले तुम्ही?
रोकडा फार्म आपल्याच गावाचे, वडजीचे.
15,100ला दिलेला आहे.
15,100ला दिला आहे.
बांधा साहेब.